Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एका खास कार्यक्रमाबद्दल बोलणार आहोत, जो नुकताच नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात पार पडला. स्वातंत्र्य लढ्यातील महत्वाचे नेते लोकमान्य टिळक यांची 103वी पुण्यतिथी आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती या निमित्ताने शाळेत एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते वक्तृत्व आणि निबंध स्पर्धा. विद्यार्थ्यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर, विचारांवर मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत अप्रमाणित अप्रतिम भाषणे दिली. या भाषणातून दोन महान व्यक्तींच्या कार्याला विद्यार्थ्यांनी दिलेली आदरांजली स्पष्ट दिसत होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिक्षक किरण चौधरी होते. तसेच शिक्षक निळकंठ बागुल यांनी लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रकाश टाकला आणि उपस्थितांना मार्गदर्शन केले. या स्पर्धेचे परीक्षण संदीप चौधरी आणि सरला गावित यांनी केले, तर निबंध स्पर्धेसाठी कल्पना वसावे आणि प्रमिला शेवाडे यांनी परीक्षकांची भूमिका बजावली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन गोविंदा कोळी आणि RD Gavit यांनी केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील बंजारा यांनी केले आणि शेवटी विद्या वळवी यांनी उपस्थितांचे आभार मानले. लोकमान्य टिळक आणि अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या महान व्यक्तिमत्वांचे विचार आणि कार्य आजच्या पिढीपर्यंत पोहोचविणे खूप महत्त्वाचे आहे. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाने हा अतिशय स्तुत्य उपक्रम राबविला. यातून विद्यार्थ्यांना नक्कीच प्रेरणा मिळेल अशी आशा आहे.